महारवतन प्रकरणात शशिकांत दारोळे यांचा न्याय हक्कासाठी लढा महारवतन सेवाभावी संघटनेचे अध्यक्ष माननीय शशिकांत दारोळे यांनी स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांचे महारवतन बळकावले गेले आहे त्या लोकांच्या न्याय व हक्कासाठी शशिकांत दारोळे हे स्वतः रिंगणात उतरले आहेत समाजाच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी ते रक्ताचे पाणी करून संघर्ष करत आहेत तरीही अद्याप सरकारला जाग आलेली नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली या प्रकरणात त्यांनी सरकारला इशारा देत सांगितलं की महार वतन परत मिळवण्यासाठी आमचा लढा सुरूच राहिला आणि समाजाला न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष थांबणार नाही आपण आझाद मैदान या ठिकाणी आहोत आझाद मैदान या ठिकाणी महार वतन सेवाबाई भावी प्र प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय शशिकांतजी दारोळे या ठिकाणी गेल्या सहा तारखेपासून या ठिकाणी त्यांचं आमरण उपोषण या ठिकाणी चाललेलं आहे तर त्यांच्या उपोषणाच्या संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा देखील त्यांच्याशी करणार आहोत त्याचबरोबर आपण उपोषणाच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्राची संपू संपूर्ण महाराष्ट्राची माहिती देखील त्यांच्याकडून घेणार आहोत तर आता खास आपली भेट होत आहे शशिकांत दारोळे यांच्यासोबतच थेट आपण चर्चेसाठी या ठिकाणी जुडलेला आहोत तर दारोळे साहेब सगळ्यात प्रथम तुमच्याशी नमस्ते आ, आता जो तुम्ही जो मुद्दा हाताळत आहे महारवतन जमीन काय आहे आणि महारवतन जमीन काय आहे आणि ही जमीन जमिनीचा लढा तुम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी का लढत आहात आणि त्याचबरोबर लढा लढत असताना तुम्हाला कशा स्वरूपाचे अडथळे या ठिकाणी येत आहे तुमच्याकडं महाराष्ट्र राज्य शासन देखील तुमच्याकडं कसा दृष्टिकोन या ठिकाणी तुमच्या डोळ्यासमोर ठेवत आहे याबद्दल आपण काय सांगाल महारवतन जमीन ही आमच्या पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून मिळालेल्या जमिनी आहेत आणि या जमिनी इसवी सन पंधराशे सोळाशे या कालखंडामध्ये आमच्या महारवतन जमिनी आम्हाला आमच्या पूर्वजांना युद्धाच्या काही मोबदल्यामध्ये ज्या जमिनी मिळालेल्या त्याला महारवतन अशी जमीन मिळत म्हणतात आणि त्या महारवतन जमिनी हा शिवकालीन सुरू आले म्हणजे वारस हक्काने आलेल्या जमिनी आमच्या आत्तापर्यंतच्या आहेत आता, आता याबद्दल मला एक सांगा की महाराष्ट्रामध्ये तुम आता तुमचं हे आंदोलन किती तारखेपासून चालू आहेत आणि तुम्ही मध्यंतरी महसूल मंत्र्यांची देखील बैठक घेतलेली आहेत या संदर्भात आमचं उपोषण सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेलं आहे या अगोदरसुद्धा आम्ही आझाद मैदानामध्ये वीस एक दोन हजार चोवीस रोजीसुद्धा मरून उपोषण केलं होतं महारवतन जमिनी आम्हाला पुन्हा रिस्टॉर करा म्हणून या, या मागणी करीत आमचा हा लढा आहे हा गेल्या चार ते पाच वर्षापासून आमचा लढा सुरू आहे परंतु यामध्ये मा महाराष्ट्र राज्य सरकारच्या ज्यावेळेस भारत स्वतंत्र आला त्या भारत स्वतंत्र झाल्यानंतर महारवतन जमिनी आपल्याला एकोणावीसशे एकूण साली ज्या खालसा करण्यात आलेल्या आहेत ज्या इनामवर्ग दोनच्या जमिनी प त्याच्यानंतर बाकीच्या काही इनाम जमिनी परंतु याच्यामध्ये एक प्रोटेक्टेड जमीन म्हणून महारवतन जमीन आदिवासी इनाम जमीन आणि देवस्थान इनाम जमीन या वगळता जमिनी खालसा करायच्या होत्या परंतु त्याच्यामध्ये महारवतन जमीनसुद्धा खालसा केल्याचं केलेल्या आहेत आणि त्या खालसा करून पुन्हा त्याची ग्रँड भरून त्या जमिनी पुन्हा व सणच रिग्रँड झाल्या पाहिजे असा एक नियम आहे परंतु त्याच्यामध्ये शासनाने काही फसवणूक केलेली आमच्या निदर्शनात आलेले आहे आणि तशा पद्धतीचे कागदपत्र समोर आलेले आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही हा परंतु याच्यामध्ये प्रशासन हलगजरीपणा करत आहे असं आमच्या निदर्शनात आलेला आहे आज आमचा उपोषणाचा कितवा दिवस हा आजचा आमचा एकोणतीसवा दिवस आहे आणि सरकार कडून काय भूमिका घेण्यात आली सरकारकडून काय आम्ही आल्यानंतर आता पहिल्या दोन बैठक या सचिव बरोबर लागल्या होत्या राज्य सरकारचे सचिव त्याच्यानंतर परत एकवीस तारखेला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या बरोबर आमची बैठक झालेली आहे परंतु ठोक अशी त्यांनी कुठल्या पद्धतीची भूमिका घेतलेली नाही आणि आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मा मागण्या संविधानिकरित्या आम्हाला जो आहे त्या हक्काच्या नियमाप्रमाणे आम्ही आमच्या मागण्या मागतोय परंतु या ठिकाणी असं निदर्शन येत की हुकुमशाहीचं राजवट चालू झालेली आहे आणि प्रशासन गांभीर्यपूर्वक दलित आदिवासी मागासवर्गीय समाजाकडे जाणीवपूर्वक आजही दाखवतानी जे पद्धतीची भूमिका दाखवतात तशी कागदपत्रे ती भूमिका राहिलेली नाही आणि आजही यांना जातीवाद म्हणून हे आपल्या आज मागासवर्गीय समाजाकडे खालच्या पातळीसारखेच वाग देतात त्यांनी कुठल्याही प्रश्नाचे यांच्याकडे मार्ग नाहीत या ठिकाणी आज आज मैदान उपोषण मैदानामध्ये कमीत कमी बारा पंधरा जणांचे उपोषणा चालू आहे ते पण मागास वर्गीय लोकांचे चालू आहे त्यांना त्या प्रश्नाकडे कुठल्या पद्धतीचे भूमिका घेण्याचं त्यांनी ठरवलेलंच ना असं दिसतंय आम्हाला अच्छा भाऊ मग आता आम्हाला एक सांगा तुम्ही की जो महार जे आहे हे महाराष्ट्रामध्ये महार तुम्हाला सगळ्यात जास्त महार वतन कुठं बघायला मिळालं आहे किंवा कुठल्या जिल्ह्यातून तुमच्याकडे या प्रकारचे प्रकरण तुमच्याकडे आले महार वतन जमिनी असं कुठे बघायला मिळाले नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे मग त्यांच्या त्यांची जी जनता आहे त्या जनता ती ती जनता असं वाटत नाही का ती जनता असं शासनाच्या विरोधात जा, जात का नाही मग नाही सर्वसामान्य नागरिक आहे आजपर्यंत ना आम्ही आणि काही ठिकाणी अशिक्षितपणेचा भाव आहे काही काही ठिकाणी सुरू आहे आणि काही काही ठिकाणी सरकारी कार्यालयामध्ये खरेदी विक्रीचे जे कागदपत्र झाले पाहिजे नोंदवले याच्या तुमची भूमिका जे अनधिकृत कागदपत्र जे होतात आता या आंदोलकांच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये दे देखील ऍक्शन घेणार का आता विषय असा आम आहे आमचं आम्ही वीस एक दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमचं पहिलं झालं होतं अकरा दिवस त्या अकरा दिवसाच्या उपोषणामध्ये आम्हाला आमच्या तीन मागण्या मान्य केलेल्या होत्या त्याच्यामध्ये एक मागणी राहिली होती कुळ लागलेलं म्हणून परंतु त्या तीन मागण्याच्या आधारावर आमचं त्यांच्या बरोबर आम्ही सर्वे करणार होतो महाराष्ट्र आणि त्या अनुषंगाने गेले दीड वर्षभर मी महाराष्ट्रामध्ये फिरत होतो मग त्याच्यामध्ये सातारा झालं पुणे जिल्हा झालं अहिल्यानगर झालं त्याच्यानंतर नाशिक जिल्हा झालं त्याच्यानंतर औरंगाबाद जिल्हा झालं हे सहा जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रकारे फिरून त्या ठिकाणी महारवतन जमिनींचा काय काय प्रॉब्लेम आहे किती किती अडथळे आलेले कशा पद्धतीनं जमिनीचा खरेदी विक्रीच्या नदीपूर्व व्यवहार झालेले या सगळ्यांचा आढावा घेण्यासाठी हो आम्ही गेलो होतो त्या आढावा घेता असताना जे निष्पन्न झालं त्या निष्पन्नामध्ये असं आढळलं की बंद आज सर्रासपणे दुयमने बंधक कार्यालयामध्ये कुलमुख साठेकत नोंद देवेलं जातं भोवगट वर्ग दोन जमिनीचं मारवतन जमिनीचे त्याच्यासाठी आज नियम काय की जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय महारवतन जमिनी इनाम वर्ग जमिनीच्या ज्या असतील त्या कुठल्याही पद्धतीचे त्यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार हो पूर्ण होत नाही परंतु आज सातारा जिल्ह्यामध्ये जर गेलं पुणे जिल्ह्यामध्ये आता पुणे जिल्हा सोडा थोडा आपण सातारा जिल्हा घेऊ जी। सातारा जिल्ह्यामध्ये सर्रासपणे दुय्यम बंध कार्यालयामध्ये साठ एखची नोंदणी केल्या जाते आणि साठ एख बरोबर पत्राची नोंदणी केल्या जाते आणि कुलमुक्तार पत्रामध्ये जमिनीचं हस्तांतरण असू द्या जमिनीचा ताबा असू द्या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार असू द्या जमिनीची परवानगी लाख रुपये जमीन मालकाला मिळत नाही अशा पद्धतीने फसवणूक सुरू आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही अर्ज कुल मुक्तार पत्राच्या नोंदी या अनधिकृत ठरवून आणि तसेच मूळ मालकांना जो व्यवहार आहे तो पूर्ण करून द्या अन्यथा जमिनी मूळ मालकांना परत करा तसेच जे साठे करत आणि कुलमुक्तार पत्र हे जिल्हाधिकाऱ्यांचे कुठली पर पूर्व परवानगी घेतली जात नाही आणि तरी ते नोंदवले जातात ते तात्काळ बंद करा अशा पद्धतीच्या आमच्या काही मागण्या आहेत आणि या मागण्यांसाठी आपण आझाद मैदान मध्ये उपोषण करत आहोत या संदर्भामध्ये आपलं काम चालू आहे का आता पुढची भूमिका काय असणार तुमची आता जर आम्हाला यांनी आता न्याय जर मिळाला नाही आणि आमच्या जर आता सध्या तर म्हणजे न्याय तसंच थोडाफार आम्हाला मिळालेला आहे कारण आता कुलमुखदार पत्र साठे क नोंदी खरेदी विक्रा बंद केलेल्या आहेत आणि परंतु आमचा असा आदेश आहे की आदेश निघाला पाहिजे आणि सर्व मा पत्र तसेच साठेकत याच्यावर झालेल्या ज्या नोंदी असतील मार जमिनीच्या त्या तात्काळ रद्द करून पुन्हा मार ती जमीन रजिस्टॉर करावी अशी आमची मागणी आहे आणि तसेच यापुढे ज्या ज्या जमिनींना कुल लागलेला आहे त्या जमिनी एकोणावीसशे एकोणसाठ साली खालचा सा झालेल्या जमिनी होत्या आणि त्याच्यावर सरकार नावं आलेलं आहे सरकार नावं आल्यानंतर त्या जमिनी पुन्हा मूळ मालकाच्याच वतनदारांनी वालेवारसांनी त्या जमिनींना ग्रॅन भरून त्या जमिनी नावर करायच्या होत्या परंतु त्या ठिकाणी तहसीलदार आणि लोकल पातळीच्या अधिकाऱ्यांनी संगणमत करून त्याच्यावर कुलमु लावून त्या जमिनीसुद्धा मारवतन जमिनीची लुबडणूक केलेली आहे अशा जमिनींचं कामकाज आम्ही आत्ता सध्या सुरू आहे हे आहेत महारवतन महारवतन हक्क सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी संपूर्ण महाराष्ट्राभर महारवतन हा लढा मुंबई आझाद मैदान या ठिकाणी लढवत आहेत तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीवरती जर महारवतन वतनच्या संदर्भामध्ये काहीही अडचण असल्यात तर ह्या लढ्यासाठी अमरण उपोषण कार्यकर्ते शशिकांत दारोळे हे लढत आहे महाराष्ट्र वार्ता न्यूज प्रतिनिधी नाशिक